नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या फिरस्ती ग्रुपमध्ये स्वागत आहे. आत्ता आपण आहोत भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे या भोर शहराच्या मागच्या बाजूच्या डोंगरावर. या ठिकाणाहून सबंध भोर शहर आपल्याला दिसतंय. याच पुढच्या दिशेला पुण्याकडे जायला रस्ता आहे. हा जो परिसर आहे याला भोरदरा असं म्हणतात. हा भोरदऱ्याचा परिसर, इथं उंचच्या उंच डोंगर आपल्याला दिसतोय. या डोंगराला तुम्ही जर पाहत असाल तर ढग इथं टेकलेले दिसतात आपल्याला. या कारणामुळे सतत या ठिकाणी ओलावा किंवा पाऊस किंवा पावसाच्या सरी या बरसत असतात. असा हा भोरचा निसर्गरम्य परिसर आहे. इथं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये शेती पण केली जाते या उंच उंच डोंगरांच्या पायथ्याशी. इथं भुईमुग पेरलेला दिसतोय आपल्याला. असाच हा सर्व हिरवळीचा परिसर जो या भोरला चहूबाजूनं वेढा टाकतो. या दिशेला काही उंच डोंगर दिसत आहेत. हे जे डोंगर आहेत या दूरवर दिसणारे हे मांढरदेवीच्या बाजूचा परिसर आहे. तर असं हे निसर्गरम्य भोर, आपण कधी पुणे सातारा रस्त्याने प्रवास करत असाल तर कापूरहोळ किंवा शिरवळ या ठिकाणावरून आपण भोरच्या दिशेला वळू शकतो आणि या निसर्गरम्य परिसराचा अनुभव घेऊ शकतो. तसंच भोर शहरातून कोकणाकडे जाणारा रस्ता वरंधा घाट मार्गे, महाड मार्गे कोकणामध्ये जातो. रायगड जिल्हा तिथं सुरू होतो. तर असं हे पुणे जिल्ह्याचं टोक म्हणजे भोर आणि हा भोरचा निसर्गरम्य परिसर भोरदरा. धन्यवाद.